बिहार निवडणूक निकाल लागला आहे. एनडीएला भक्कम बहुमत मिळाला, परंतु आदित्य ठाकरेंची भाजप निवडणूक आयोगावर टीका झाली. सध्याच्या कलानुसार इंडिया आघाडीने तब्बल 200 पेक्षा जास्त जागा जिंकून भक्कम बहुमत मिळवलं आहे. यामुळे नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री म्हणून एनडीए सरकार स्थापन करणार हे निश्चित झालं. पण हा निकाल फक्त विजयी पराजयाची गोष्ट नाहीये, यातून राजकीय वादळही उभी राहिली आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी भाजप आणि निवडणूक आयोगावर जोरदार टीका केली आहे. चला या निकालाची सविस्तर माहिती घेऊया आणि इतर नेत्यांच्या प्रतिक्रिया पाहूया. हा निकाल केवळ बिहारपुरता मर्यादित नाही, तर देशभरात चर्चेचा विषय बनला आहे. मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. बिहारमध्ये एकूण 243 जागा आहेत. एनडीएने म्हणजेच भाजप प्लस जेडीयू प्लस इतर 200 पेक्षा जास्त जागा पटकावल्या, तर महागठबंधन म्हणजेच आरजेडी प्लस काँग्रेस प्लस इतरला फक्त 40 किंवा 50 जागांवर समाधान मानावं लागलं. नितीश कुमारांच्या जेडीयूने सर्वाधिक जागा जिंकल्या, तर भाजपनेही मजबूत कामगिरी केली. तेजस्वी यादवांच्या आरजेडीला मोठा धक्का बसला. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली, पण निकालानंतर आरोप प्रत्यारोपांची रात्र सुरू झाली. मुंबईत पत्रकार परिषदेत बोलताना आदित्य ठाकरे संतापले होते. ते म्हणाले, जे काही निकाल आहे त्याचा धक्का आम्हाला बसलेला नाही. मी निवडणूक आयोगाचे अभिनंदन करतो, हा त्यांचा विजय आहे. उपरोधाने ते पुढे म्हणाले, भाजपने आता अमेरिकेत ही निवडणूक लढवली का? मतदानाचा अधिकार काढून टाकल्यावर काय होतं हे आज दिसलं. त्यांनी वोट चोरीचा आरोप करत राहुल गांधींच्या दाखल्याचा उल्लेख केला. तेजस्वी यादवांचा अजेंडा नोकऱ्या देण्याचा होता, पण वोट चोरी झाली. लवकरच आम्ही सगळे मुद्दे बाहेर काढू, असे ठाकरे म्हणाले. ते थांबले नाहीत. निवडणूक आयोगावर निशाणा साधत ते म्हणाले, आम्ही निवडणूक आयोगावर आरोप करतो तर देवेंद्र फडणवीस उत्तर देतात. चिल्लर लोकांना मी उत्तर देत नाही. मुंबई भाजप नेते अमित साटम यांच्या टीकेचं त्यांनी दुर्लक्ष केलं. वोट चोरी पकडण्याचं काम सुरू असल्याचं सांगत प्रारूप यादी अजून न आल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. निवडणूक आयोग आमचा धसका घेऊन काम करते, असा गंभीर आरोप त्यांनी केला. महिला मतदारांबद्दल बोलताना ते म्हणाले, महिलांचं मत मिळवायचं असेल तर त्यांचा विश्वास जिंका. टॅक्स पेयरचा पैसा वळवून किंवा 1500 रुपये देऊन महिला मतदान करत नाहीत. बिहारमधले भाजप नेते आता मुंबई महापालिका निवडणुकीची वाट पाहतील, असं भाकीतही त्यांनी वर्तवलं. आदित्य ठाकरेंची ही टीका सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. काहींनी समर्थन केलं तर काहींनी विरोध. आता जरा इतर नेत्यांच्या प्रतिक्रियाही जाणून घेऊया. सर्वप्रथम नितीश कुमार, जेडीयू नेते, संभाव्य मुख्यमंत्री.
आनंद व्यक्त करत ते म्हणाले, जनतेने एनडीएवर विश्वास टाकला, विकास आणि स्थिरतेचा विजय आहे, बिहार आता वेगाने पुढे जाईल. त्यानंतर तेजस्वी यादव, आरजेडी नेते, पराभवानंतरही आक्रमक. हा जनादेश नाही, ईव्हीएमचा खेळ आहे, आम्ही लढत राहू, नोकऱ्या आणि युवकांचा मुद्दा आम्ही सोडणार नाही, असे ते म्हणाले. मग अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री, भाजप, एनडीएचा डबल इंजिन सरकार पुन्हा सिद्ध झालं, नितीशांच्या नेतृत्वावर बिहार चमकेल, असं ते म्हणाले. मग राहुल गांधी, काँग्रेस नेते, बिहारमध्ये लोकशाहीची हत्या झाली, वोट चोरीचे पुरावे आमच्याकडे आहेत, लढा सुरूच राहील. त्यानंतर शरद पवार, एनसीपीचे नेते, निकाल अपेक्षित होता पण आरोप गंभीर आहेत, निवडणूक आयोगाने पारदर्शकता दाखवावी, असे ते म्हणाले. मग संजय राऊत, शिवसेना ठाकरे गट, आदित्य ठाकरेंना पाठिंबा देत संजय राऊत म्हणाले, भाजपची मशिनरी सर्वत्र सक्रिय आहे, बिहार हे ट्रेलर आहे, महाराष्ट्रात पहा. या प्रतिक्रिया दाखवतात की निकालानंतर देशभरात ध्रुवीकरण वाढलं आहे. भाजप समर्थक विजय साजरा करतायत तर विरोधक EVM घोटाळ्याचा मुद्दा उचलतायत. बिहार निवडणूक निकालाने एनडीएला मजबूत केलं, पण आदित्य ठाकरे सारख्या नेत्यांच्या टीकेने वादाला तोंड फुटलं आहे. हे फक्त बिहारची गोष्ट नाही, महाराष्ट्र, दिल्ली आणि इतर राज्यांच्या निवडणुकांवर याचा परिणाम होईल. लोकशाहीत मतदान पवित्र आहे, पण आरोपांमुळे विश्वास डळमळतोय. तुम्हाला काय वाटतं, निकाल योग्य की वादग्रस्त? कमेंट्समध्ये तुमचे मत आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.